आज श्रींच्या मंदिरात आली एक अशा संतांची पालखी की ज्यांना डोळे नसतानाही त्यांनी एकशे चौतीस ग्रंथांची रचना केली. तर जय गजानन माऊली. आज श्रींच्या मंदिरात प्रज्ञाचक्षू श्री संत गुलाबराव महाराजांची पालखी येणार होती, म्हणून मी संध्याकाळी श्रींच्या मंदिरात जाण्याकरिता निघालो. मंदिरात प्रवेश केला व थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर आगमन झाले प्रज्ञाचक्षू ज्ञानेश कन्या श्री संत गुलाबराव महाराज यांच्या पालखीचे. प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज यांचा जन्म सहा जुलै अठराशे एक्क्याऐंशी ला झाला होता व वीस सप्टेंबर एकोणावीसशे पंधराला ते समाधीस्थ झाले. त्यांचा जन्म amravati जिल्ह्यातील माधान या गावी गोंदूजी आणि अलोकाबाई मोहोळ या दाम्पत्याच्या पोटी झाला. विशेष म्हणजे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली ज्ञानोबाराय कसे दिसायचे हे कोणालाच माहीत नव्हते. दोन्ही डोळ्याने अंध असल्यावरही प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज यांना माऊली ज्ञानोबारायांनी प्रत्यक्षात दर्शन दिले. दर्शन घडल्यानंतर गुलाबराव महाराजांनी अकोल्यातील एका चित्रकाराजवळून माऊलीचे पहिले चित्र रेखाटून घेतले. पुढे वारकरी संप्रदायातील प्रत्येक संताने याच चित्राला माऊलीचे मूळ चित्र म्हणून अधिकृतरित्या घोषित केले. अशा या थोर संतांच्या पालखीचे श्री गजानन महाराज संस्थान शेगाव येथे यथोचित स्वागत करण्यात आले. प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराजांचं चरित्र वाचलं की परिस्थिती विरुद्ध झगडण्याची जिद्द काय असते हे आपल्याला समजते. विशेष म्हणजे त्यांना ज्ञानेश कन्या म्हणून सुद्धा ओळखतात. अशा या थोर संतांच्या चरणी आपणही नतमस्तक होऊ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत सप्रेम जय गजानन माऊली.